पुण्यात आढळून आलेला जी बी एस अर्थात गुईलेन बॅरा सिंड्रम हा दुर्मिळ आजार आता अकोल्यातही पोहोचला आहे अकोलाच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात जी बी सिंड्रोमचे पाच रुग्ण भरती झाले होते या दरम्यान एका रुग्णाची तब्येत बरी झाल्याने त्याला रुग्णालयातून सुट्टी देण्यात आली आहे तर चार रुग्णांवर सध्या उपचार सुरू असून एक रुग्ण हा आय सी यूमध्ये असल्याची माहिती येथील डॉक्टरांनी दिली आहे या दरम्यान या आजाराच्या पार्श्वभूमीवर अकोल्यातील आरोग्य यंत्रणा ही सतर्क झाली असून या आजाराची लक्षणे आढळून आल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा हा आजार कोरोनासारखा संसर्गजन्य नाही आहे त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये तर खबरदारी घ्यावी असे आवाहन देखील आरोग्य विभागाने केले आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे जीबी सिंड्रोमचे जीबी चे, चे पेशंट पास होते त्यापैकी एकाला म्हणजे एकाची तब्येत चांगली होती त्याला आम्ही सुट्टी केली डिस्चार्ज केलं आता एकूण चार पेशंट जी एन सीमध्ये आहेत त्यातले तीन पेशंट मध्ये आहेत आणि एक थोडासा त्याला आयसीयूची केअर आहे त्याला आयसीयू मध्ये ठेवला आहे परंतु तशी त्याची कंडिशन व्हायटली स्टेबल आहे आणि तो पण लवकरच वार्डात जाईल आणि लवकरच त्याला पण सुट्टी करण्यात येईल साधारण किती वेळ हे मिडल चे आहेत आणि दोन दोन पेशंट तीसच्या च्या ग्रुपमधले आहेत